नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता सोयाबीनची लागवड चालू आहे, म्हणजे पेरणी चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी सोयाबीनचे तणनाशकचे फवारणी चालू आहेत. बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची पहिली कीटकनाशकाची फवारणी चालू आहे. म्हणजे यावर्षी मिश्र वातावरण असल्याकारणानं ह्या सगळ्याच गोष्टी ॲट ए टाईम आपल्याकडे चालू आहेत. बऱ्याच शेतकरी मित्रांचे कमेंट येत होत्या, फोन येत होते की बा आपण सोयाबीनमध्ये पहिली फवारणी कोणती करायला पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला रोगाचं सोबतच चक्रीभुंग्याचं आणि उंटाळीचं नियंत्रण आपल्याला या ठिकाणी करता येईल. सोबतच आपल्याला सोयाबीनची जी चांगली भरघोस वाढ आपल्याला या ठिकाणी जी पाहिजे ती आपल्याला या ठिकाणी करता येईल. याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज माहिती जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, सोयाबीनमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपण पहिली जी कीटकनाशकाची फवारणी करत असतो, म्हणजे तणनाशकाची फवारणी झाल्याच्या नंतर आपली जी कीटकनाशकाची फवारणी होणार आहे त्यामध्ये आपण कुठल्या औषधाचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून यामध्ये क्रमशः चक्रीभुंगा, उंटाळी सोबतच रोगाचं नियोजन आपल्याला या ठिकाणी करता येईल आणि सोयाबीनची आपल्याला चांगली वाढ झाली पाहिजे, फांद्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला भरघोस या ठिकाणी फांद्या आपल्याला दिसल्या पाहिजे, यासाठी आपण ही फवारणी घेणार आहे. तर मित्रांनो, चक्रीभुंग्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला या ठिकाणी थाला हे कीटकनाशक घ्यायचं आहे. याचा जो डोज आहे तो एकरी 200 मिलीचा डोज आहे आणि या कीटकनाशकामुळे आपल्याला या ठिकाणी सोयाबीनमध्ये येणारी जी रस शोषण किडी असेल, चक्रीभुंगा असेल, उंटाळी असेल, या सर्व प्रकारच्या किडीला हे नियंत्रित करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये जे बुरशीनाशक आपण वापरणार आहे ते लिम्पो नावाचं बुरशीनाशक आहे. त्यामध्ये कार्बनडायझिन आणि मँकोजेब असा कॉम्बिनेशन आणि याचा वापर आपल्याला एकरी 250 ग्राम या ठिकाणी घ्यायचा आहे. 250 ग्राम प्रति एकर या प्रमाणाला डोस घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे. तर यामुळं आपल्या पिकामध्ये येणारा जो तांबेरा असेल, करपा असेल किंवा मुळकूज असेल, या ठिकाणी जे रोग आहेत हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला नियंत्रित झालेले पाहायला मिळणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये हे स्वस्ताचं बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तसंच मित्रांनो, सोयाबीनमध्ये चांगली वाढ झाली पाहिजे तर यासाठी आपल्याला अल्गारिया लिक्विड हे जे टॉनिक आहे हे याचा आपल्याला प्रति एकर 500 मिली असा डोस घेऊन याची फवारणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. मित्रांनो, तिन्ही औषधं आपण एकत्रित फवारणी करू शकतो. फवारणी करताना आणि स्वच्छ पाणी वापरणं गरजेचं आहे आणि एकरी जास्तीत जास्त पंप करायचा प्रयत्न करा, जेणेकरून 8 पंप, 9 पंप, 10 पंप, कारण शिफारस अशी असते का कमीत कमी एका एकरामध्ये 100 ते 150 लिटर पाणी आपल्या एका एकरामध्ये फवारणं झालं पाहिजे. पण आपल्याकडं काय करतो आपण, चार्जिंगचा पंप घेतो किंवा साधा पंप जरी घेतला तर 5 पंपामध्ये आपली फवारणी कंप्लीट होते आणि पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळत नाहीत. आणि त्यासाठीच आपल्याला रिझल्ट जर जबरदस्त पाहिजे असेल तर जास्तीत जास्त पाणी आपलं फवारणीत गेलं पाहिजे. डोस तर मी तुम्हाला प्रति एकरच्या प्रमाणात सांगितलेला आहे. पंपाला जर सांगायचा झाला तर 20 मिली थाला, लिम्पो 25 ग्राम आणि अल्गारिया लिक्विड हे 40 मिली, हे झालं पंपाचं प्रमाण आणि एकरी प्रमाण तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर या पद्धतीनं जर सोयाबीनची तुम्ही पहिली फवारणी जर घेतली तर नक्कीच यामध्ये आपल्याला चक्रीभुंगा, रोगराई आणि पिकाची वाढ या ठिकाणी जबरदस्त झालेली पाहायला मिळणार. सोबतच मित्रांनो, ज्या ठिकाणी चिबडीचे वावर आहेत, म्हणजे जर जमिनीवर अशी फ्लॅट जर सोयाबीन तुम्ही पेरली असेल, म्हणजे टोकन केलेली नसेल, बेडवर नसेल, तर त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळं सोयाबीन पिवळी पडलेली पाहायला मिळते. तर त्या ठिकाणी तुम्ही 50 ग्राम प्रतिपंप 19-19-19 या विद्राव्य खताचा वापर करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही झिंक आणि फेरस याचा देखील वापर करू शकता. त्याचं प्रमाण आहे 25 आणि 25 ग्राम, दोन्हीही 25-25 ग्राम घेऊन आपण या ठिकाणी सोयाबीनमध्ये जे पिवळेपणा आलेला आहे हे दूर करण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा वापर करू शकतो. दोन्हीचं जे पर्सेंटेज आहे हे 12-12 टक्क्यावाला घ्या, आपल्याला 6 टक्क्यावाला त्या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. तर मित्रांनो, अजूनही Krushisamrudhi यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा फॉलो केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला फॉलो करून घ्या. अशाच नवनवीन माहितीबद्दल आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडं अशीच नवनवीन माहिती येत राहते. तर मित्रांनो, धन्यवाद.